आपण पाहताय जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे.
शेळगाव ग्रामपंचायतचा कारभार सोशल मीडियावर गाजला. ग्रामपंचायत रेकॉर्डवर खडाखोड आंबी पोलीस स्टेशन येथे MCR दाखल. ग्रामसेवक यांची बदली तथा मेडिकल रजेवर गेले का विचारपूस करण्यास पंचायत समिती परंडा येथे गेले असता दिवसभर थांबवून घेतले व अश्विनी मगर यांनी सांगितले की दिलेल्या अर्जावर सही केली नाही तर उलट माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला. शेळगाव तालुका परंडा ग्रामपंचायतचा कारभार 15 दिवसापासून व्हॉट्सअप फेसबुकवर गाजत असून अश्विनी मगर शेळगाव यांच्या ग्रामपंचायत 8 वरती खाडाखोड केलेले असून अश्विनी मगर ह्या लोकशाही मार्गाने माहिती अधिकार कायदा 2005 नुसार मागणी केली असता वेळेवर माहिती देत नाहीत. जनमाहिती अधिकारी तथा गटविकास अधिकारी परंडा दिलेल्या तक्रारीवर तारीख पे तारीख देत असून कुठलेही प्रकरण सुनावणी दरम्यान निकाली निघत नाही. कार्यालयामार्फत वेळेवर पत्रव्यवहार होत नाही. तक्रारदार तक्रार देण्यासाठी कार्यालयामध्ये गेल्या असता त्यांच्यावर कलम 353 गुन्हा दाखल करत आहेत. म्हणून पंचायत समिती कार्यालयामध्ये सीसीटीव्ही बसविणे महत्त्वाचे आहे. सीसीटीव्हीमुळे कर्मचारी अधिकारी वेळेवर येतात का, नागरिकांचे कामे होतात का, नागरिकांना वागणूक कशी देतात हे दिसून येईल. नागरिकावर अन्याय होणार नाही, अश्विनी मगर यांनी सांगितले. अश्विनी मगर यांनी त्यांची प्रतिक्रिया पुढीलप्रमाणे दिली आहे.
अश्विनी मगर, राहणार शेळगाव, तालुका परांडा. 24 तारखेला भोसले साहेबांनी शेळगाव ग्रामपंचायत सोडली आहे का नाही किंवा नवीन कोण आहेत हे विचारण्यासाठी मी गेले असता, निवेदन द्यायला गेले असता मला दिवसभर त्यांनी सही दिली नाही. मला खूप त्रास दिला सर्व तेथील कर्मचाऱ्यांनी आणि अचानकच त्यांनी जाऊन माझ्यावरती खोटी केस केली की शासकीय कामात अडथळा करते म्हणून. मी कुठलाही अडथळा केलेला नाही. मी 3 महिन्यापासून माझ्या घर जागेसाठी निवेदनं देत आहे, संघर्ष करत असून मला न्याय भेटत नाही. पहिल्या सुनावणीमध्ये गट विकास अधिकारी साहेब स्पष्ट बोललेले, माझ्याकडे व्हिडिओ पुरावे आहेत की ती ताई जागा तुमचीच आहे, खाडखोड झालेली आहे, रेकॉर्डप्रमाणे तुमचीच आहे. आणि दुसऱ्या सुनावणीला तेच गट विकास अधिकारी साहेब वेगळंच बोलायला लागले. आणि तिसरी सुनावणी CO साहेबांच्या ऑफिसमध्ये झाली. CO साहेबांनीही मला काही न्याय दिलेला नाही किंवा मला त्यांनी कुठलं लेखी पत्र दिलेलं नाही. त्याच्यानंतर परत गट विकास अधिकारी साहेबांनी सुनावणी ठेवली होती, त्याच्यामध्ये ग्रामपंचायतचा अभिलेख आणला गेला नाही. म्हणजे मला फक्त त्रास देणे हाच ह्यांचा उद्देश आहे आणि सगळेजण मिळून संगनमताने मला अडकवण्याचा प्लॅन करत आहेत, वारंवार मला त्रास देत आहेत. याच्यामध्ये गट विकास अधिकारी साहेब राऊत सर आणि भोसले सर हे तिथे असणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना हाताशी धरून तिथे येणाऱ्या न्याय मागणाऱ्या लोकांना अशाच पद्धतीने तुमच्यावर केस करू, हे करू असं बऱ्याच जणांशी त्यांनी केलेलं आहे. तसे माझ्याकडे पुरावे आहेत. मला न्याय मिळावा आणि माझी विनाकारण यांनी माझ्यावरती खोटी केस करून माझी नाहक बदनामी करण्याचा प्रयत्न करत आहेत. मला न्याय मिळावा एवढीच माझी इच्छा आहे.
जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे. मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.